नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. कराड अर्बन बँकेच्या वतीनं वाहन खरेदीसाठी आकर्षक व्याजदर उपलब्ध करून देण्यात आल्यानं अनेकांचं वाहन खरेदी करण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. बँकेच्या विविध शाखांच्या मार्फत अर्थसहाय्य करण्यात आलेल्या वाहनांचे वितरण बँकेच्या मुख्य कार्यालयात विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य बँक असणाऱ्या कराड अर्बन बँकेच्या वतीनं घरगुती वापरासाठी चारचाकी व दुचाकी वाहन खरेदी करण्यासाठी केवळ 8.5% व कमर्शियल वाहन खरेदीसाठी केवळ 9% इतका आकर्षक व्याजदर उपलब्ध करून दिल्याने ग्राहक मोठ्या प्रमाणात फायदा करून घेत आपले स्वतःचे वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण करत आहेत. बँकेच्या वतीनं वाहन खरेदी करण्यासाठी त्वरित कर्ज देण्यात येते. कराडमध्ये सगळ्यात जास्त गाड्या या अर्बन बँकेच्या मार्फत खरेदी केल्या जात आहेत. कराड अर्बन बँकेच्या विविध शाखांच्या वतीनं अर्थसहाय्य करण्यात आलेल्या विविध वाहनांचं वितरण कराड अर्बन बँकेच्या मुख्य कार्यालयात करण्यात आले. कराड अर्बन बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्यात आलेल्या या वाहनांचे वितरण अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी भाऊ, बँकेचे chairman Sameer Joshi, vice chairman Shashank Palkar, बँकेचे संचालक व बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय शिंगटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर व वाहन खरेदी केलेले बँकेचे ग्राहक उपस्थित होते. कराड अर्बन बँकेच्या वतीनं नेहमीच ग्राहकांच्या गरजेनुसार माफक व्याजदरात विविध कर्ज योजना राबवण्यात येतात. या माध्यमातून अनेकांच्या स्वप्नांना बळ देण्याचे काम बँकेच्या वतीनं करण्यात येत असल्याचं अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी भाऊ यांनी सांगितलं.
इतक्या नवीन प्रकारच्या गाड्या आता कराडमध्ये येत आहेत आणि त्यामध्ये अर्बन बँकेचा शेअर सगळ्यात जास्त आहे. निम्म्यापेक्षा जास्त गाड्या अर्बन बँकेकडून कर्ज घेतलेल्या लोकांना मिळतात आणि आपल्या इथं कर्जाचा अर्ज आणि अर्ज दिल्यापासूनचा लागणारा वेळ हा सगळ्यात कमी आहे. आणखीन लवकरात लवकर लोकांना पैसे कसे मिळतील आणि गाडी कशी ते बाहेर काढू शकतील यासाठी अर्बन बँकेने खास व्यवस्था केली आहे. आमचा एक पूर्ण डिपार्टमेंट या व्हेकल लोनसाठी म्हणून आपण चालू करतोय. याच्यामध्ये आणखीन सुधारणा आपण करतोय. याच्यामध्ये एक व्हेकलच्या लोनचं डिपार्टमेंट सेपरेट करतोय आणि त्या याच्यामध्ये जितका कमीत कमी वेळ लोकांना गाडी घेण्यासाठी म्हणून थांबावं लागेल तितकं जास्त लक्ष आपण त्यासाठी देतोय. बँकेकडे प्रचंड मागणी आता या व्हेकल लोनसाठी येते. आणखीन त्याच्यावरून आपण जी सर्व्हिस देतोय त्यामुळं लोक आणि व्याजाचा दर या याच्यामुळे लोक अट्रॅक्ट झालेले आहेत. आणखीन फार मोठा आपल्याला बदल दिसून येतोय. सगळ्यात जास्त गाड्या कराडमध्ये या आपल्या बँकेमार्फत जात आहेत.